नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज पाहणार आहोत 2 मार्च हा दिवस कशासाठी साजरा केला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, 2 मार्च हा दिवस राष्ट्रीय जुना दिवस किंवा राष्ट्रीय जुने वस्तू दिवस म्हणून साजरा केला जातो किंवा राष्ट्रीय जुने सामान दिवस म्हणून साजरा केला जातो. 2 मार्च राष्ट्रीय जुना दिवस, जुने सामान दिवस नेहमी 2 मार्च रोजी साजरा केला जातो. राष्ट्रीय जुना सामान दिवस त्या सर्व जुन्या गोष्टींना सूचना देतो आणि तुम्हाला काहीतरी नवीन करून पाहण्यासाठी प्रोत्साहित करतो. बरं, कदाचित सर्व जुन्या सामग्री नाही, परंतु त्यातील काही जुन्या नित्यक्रमातून बाहेर पडण्याचा आणि नवीन अनुभव देण्याचा हा एक दिवस असतो. राष्ट्रीय जुने साहित्य दिन. आपण सर्वांनी तेच जुने तेच जुने ही म्हण ऐकली आहे. बरं, हा दिवस वेगवेगळ्या गोष्टी करण्याचा आहे. तुमचा दिवस कसा बदलता येईल याला मर्यादा नाही. तुम्ही दररोज काय करता ते ओळखण्यासाठी थोडा वेळ काढा. यापेक्षा चांगला अधिक कार्यक्षम मार्ग आहे का? कामावर जाण्यासाठी तुम्ही कोणत्या मार्गाने जाता, कसे दुमडता याचे मूल्यांकन करा. कदाचित खिडक्या स्वच्छ करण्याचा एक सुधारित मार्ग असेल. कदाचित तो फक्त तुमचा किंवा दुसऱ्या कोणाचा दिवस उजळवण्याचा एक मार्ग असेल. काही असो, तो दिवस कालसारखा जुना दिवस न बनवता नवीन करण्याचा प्रयत्न करा. राष्ट्रीय जुना पदार्थ दिन कसा साजरा? दिवसाला एक नवीन दृष्टिकोनाने साजरे करा. तुम्ही दररोज घेत असलेल्या निवडीऐवजी पर्यायाचा विचार करा. यापेक्षा चांगला किंवा समान पर्याय आहे का? उपलब्ध असेल तेव्हा नवीन निवड करण्याचा प्रयत्न करा. जुन्या वस्तूचा नवीन वापर करा. गोष्टीकडे एक नवीन दृष्टिकोनातून पहा. एखाद्या गोष्टीबद्दल तुम्हाला जे काही माहीत आहे ते सर्व काढून टाका आणि ते सर्व पुन्हा शिका. जुन्या गोष्टी घ्या आणि ती ताजी करा, ती स्वच्छ करा, रंगवा, दुरुस्त करा, केस कापून टाका, मोठ्याऐवजी लहान ऑर्डर करा. #NationalOldStuffDay वापरा. वरून असे सांगायचे आहे की विद्यार्थ्यांनी आज जर एक तास अभ्यास केला तर उद्या विद्यार्थ्यांनी 2 तास अभ्यास केला पाहिजे, 3 तास अभ्यास केला पाहिजे. म्हणजे जुन्या गोष्टींना जास्तीत जास्त उजाळा दिला पाहिजे. प्रेक्षक हो, जुन्या वस्तूबद्दल विचारलेला प्रश्न म्हणजे त्याचा इतिहास. तर कोणी जुने सामान दिवस साजरा करू शकतो का? तर आपल्यासारख्याने उत्तर द्यायचे आहे हो. हा दिवस आपल्या जीवनातील वस्तू आणि आपल्या दररोज दररोज करत असलेल्या कृतीबद्दल आहे. कोणीही या दिवसाकडे एक नजर टाकू शकतो आणि त्याच्या जुन्या वस्तूंचा अभ्यास करण्याचा मार्ग शोधू शकतो. म्हणजेच एखादा बिझनेसमॅन असेल तर त्याचा आज झालेला खर्च आणि आज झालेला प्रॉफिट हा उद्याचा त्याचा डबल प्रॉफिट असेल आणि कमीत कमी लॉस असेल. म्हणजेच काल झालेल्या प्रॉफिटपेक्षा आज प्रॉफिट जास्त असेल. म्हणजेच काल काल म्हणजेच ते जुने झाले आणि नव्याने तो उभा राहण्याचा प्रयत्न करत आहे आणि नव्याने वस्तू प्रॉफिटमध्ये आणण्याचा प्रयत्न करत आहे. तो बिझनेसमध्ये हजारो करोडोचे प्रॉफिट तो मिळू शकतो कालपेक्षा आज, म्हणजे जुन्यापेक्षा नव्याने उद्या. म्हणून आपण राष्ट्रीय जुना सामान दिवस साजरा केलाच पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, भारतात 2 मार्च रोजी कोणता दिवस साजरा केला जातो असा प्रश्न पडला असेल तर भारतीय आणि जागतिक इतिहासात 2 मार्च हा दिवस विविध कारणांसाठी साजरा केला जातो आणि लक्षात ठेवला जातो. 2 मार्च हा दिवस विद्यासागर, गायत्री अशोकन आणि आनंदजी वीरजी शाह यांची जयंती आहे. 2 मार्च हा दिवस सरोजिनी नायडू आणि चंद्रकुमार अग्रवाल यांची पुण्यतिथी म्हणून देखील हा दिवस साजरा केला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching my video.